आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. निशिकांत दुबे हाय हाय, भाजपा हाय हाय. Maharashtra चा द्वेष करणाऱ्या भाजपाचा, Maharashtra चा द्वेष करणाऱ्या निशिकांत दुबेचा, वर्षा गायकवाड संघर्ष करो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पुढे नका जाऊ साहेब, साहेब थोडंसं.
जिंदाबाद, जिंदाबाद.
सर्व पत्रकार बांधवाचे खूप खूप धन्यवाद. मुंबई काँग्रेस, वर्षा गायकवाड जिंदाबाद, वर्षा गायकवाड जिंदाबाद, वर्षा ताई संघर्ष करो. मुंबई काँग्रेस, मुंबई काँग्रेस.
दिल्लीचे ही तख्त राखितो
Maharashtra माझा.
अरे दिल्लीचे ही तख्त राखितो
Maharashtra माझा.
अरे दिल्लीचे ही तख्त राखितो
Maharashtra माझा. गर्जा Maharashtra माझा, Maharashtra माझा, Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा.
गर्जा वर्षा गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वर्षा गायकवाड संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिल्ली की
Marathi माणसाचा आणि Maharashtra चा अवमान करण्याचं काम केलं होतं, तर त्याचा काल मुंबई काँग्रेसच्या सन्मान्य अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी संसदेच्या लॉबीमध्ये त्याला समोरासमोर पकडून जाब विचारण्याचं काम केलं आणि त्याला धडा शिकवण्याचं काम केलं. आणि हा पटक पटक मारण्याची भाषा करणारा ज्या वेळेस या Maharashtra च्या रणरागिणी त्यांच्यासमोर उभा राहिल्या त्यावेळेस पळून गेला. अशा या भ्याड आणि पळपुट्या निशिकांत दुबेचा मुंबई काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. अशा वाचाळवीराचा आणि भाजपाची जी हे घाण आहे त्या लोकांना धडा शिकवण्याचं काम केलं, त्याच्या आनंदामध्ये आम्ही या ठिकाणी पेढं वाटण्याचं काम करतोय.